नमस्कार सर्वांना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीची सध्या केवायसी सुरू आहे. तुम्ही डॅशबोर्डला दिसत असाल तुम्हाला की लाडक्या बहिणीची वेबसाईट सुरळीतपणे सुरू आहे. लाडक्या बहिणीची जी eKYC आहे तर ती eKYC दोन महिन्याच्या आत सगळ्या लाडक्या बहिणींना करण्यास सांगितलेलं आहे आणि ज्या लाडक्या बहिणी eKYC करणार आहेत त्या लाडक्या बहिणींना पुढील हप्ते पडणार आहेत. ज्या लाडक्या बहिणींची केवायसी होणार नाही त्यांना पुढील हप्ते बंद होणार आहे. त्यामुळे सरकारने दोन महिने मुदत दिलेली आहे की सगळ्या लाडक्या बहिणींनी आपली eKYC करायची आहे. eKYC तुम्हाला तुमच्या मोबाईलवर सुद्धा करू शकतात किंवा तुम्ही आधार सेंटरवर किंवा जवळच्या सीएससी सेंटरला जाऊन तुम्ही तुमची eKYC करून घ्यायची आहे. eKYC करण्यासाठी तुम्हाला तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. जर तुमचा लिंक नसेल तर लिंक करून घ्यायचा आहे. तुम्हाला लाडक्या बहीण योजनेची जर काही अडचण येत असेल eKYC करण्यासाठी तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला काय अडचणी येत आहेत. आता मुख्य प्रश्न आहे की लाडक्या बहिणीची ज्यांना पती नाहीये, ज्यांचे पती वारलेले आहेत आणि ज्यांचे वडील वारलेले आहेत, अशा लाडक्या बहिणींनी काय करायचं आहे? ज्यांची लाडक्या बहिणीची eKYC त्यांच्यासाठी थांबलेली आहे तर त्या लाडक्या बहिणींना आपण लवकरच सांगणार आहे तुम्हाला लाडक्या बहिणीची केवायसी कशा पद्धतीने करायची आहे. सध्या अशा लाडक्या बहिणींनी सध्या थांबून घ्यायचं आहे. आपण तुमची रिक्वेस्ट वर पाठवलेली आहे आणि ते लवकरच त्याचं उत्तर देईल की कशा पद्धतीने त्याही लाडक्या बहिणींनी eKYC करायची आहे. तर त्याही लाडक्या बहिणींना eKYC करायचीच आहे, त्यांना खूप गरज आहे अशा लाडक्या बहिणींना. पण त्यांच्या लाडक्या बहिणीचा जो प्रश्न आहे की आमचे पती वारलेले आहे किंवा किंवा ज्यांचे लग्न झालेलं नाही पण त्याचे वडील नाहीये, अशांनी आधार ऑथेंटिकेशन कसं करायचंय? पण ज्यांचं वडील वारलेले किंवा पती वारलेले पण त्यांचा आधारला मोबाईल नंबर लिंक आहे तर तुम्ही त्या आधारला मोबाईल नंबर लिंक असताना तुम्ही त्यांची eKYC करू शकता, त्यांनी करायची आहेत. पण त्यांचा मोबाईल नंबर लिंक नाही किंवा आधार नाहीये, अशा लाडक्या बहिणींनी काय करायचंय? तर तो खूप मोठा या लाडक्या बहिणी वेबसाईट मध्ये खूप मोठा प्रॉब्लेम आलेला आहे. भरपूर साऱ्या लाडक्या बहिणींचे असे कमेंट आलेले होते. तर नक्कीच अशाही लाडक्या बहिणीचा लवकरच आपल्या पोर्टलवर व्यवस्थित समजेल की आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे. लवकरच तुमच्यापर्यंत तशी अपडेट देईल. दोन महिने आहेत, त्याच्यामुळं अजून थोडा काही दिवस तुम्ही थांबा. आपण लगेच तुम्हाला काही दिवसामध्ये सांगू की कशा पद्धतीने त्याही लाडक्या बहिणींनी केवायसी करायचे आहेत. आपल्याकडे पर्याय आहेत. ज्या लाडक्या बहिणींची वडील नाहीत किंवा ज्या लाडक्या बहिणींना पती नाहीत, अशा लाडक्या बहिणींनी काय करायचंय, आपल्याकडे पर्याय आहेत, पण तुम्हाला अजून थांबा. जर पोर्टलवर काही जर बदल झाला तर चांगलंच आहे, नाहीतर आम्ही तुम्हाला नक्की तोही पर्याय देऊ का अशा पद्धतीने तुम्ही eKYC करायचे आहे. त्याच्यामुळं तुमचे काही प्रश्न असेल, लाडक्या बहीण केवायसी करताना काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा, आपण तुम्हाला नक्की सांगू कशा पद्धतीने eKYC करायचे आहे.
तर लवकरात लवकर तुमची ई केवायसी करून घ्या, कारण ज्याही लाडक्या बहिणी ई केवायसी करणार आहे त्यांना त्यांचे हप्ते पडून जाणार आहे. ज्या लाडक्या बहिणीचे पैसे बंद झाले अशाही लाडक्या बहिणींनी केवायसी करायचे आहेत. तुम्ही जर पात्र यादीत असाल तर तुम्हालाही ते हप्ते सुरू होणार आहेत. तुम्हाला मागेही दाखवलं होतं की लाडक्या बहिणीची जी केवायसी करताना जे अपात्रतेचे नियम आहेत तर ते अपात्रतेचे कोणकोणते नियम आहेत तुम्हाला दिसत नसेल, पण मी वाचून दाखवलेले होते की ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयाचे अधिक आहेत अशा लाडक्या बहिणीचं जर अडीच लाखापेक्षा जर तुमचं उत्पन्न जास्त असेल तर तुमचं त्या यादीतून नाव कट होणार आहे. त्याच्यानंतर कुटुंबातील सदस्य आयकर धारक असाल तर तुमचंही नाव कट होऊ शकतं जर आयकर धारक असाल. जर तुम्ही गव्हर्नमेंट ड्युटी करताय, तुमच्या घरातील तुमचे मिस्टर म्हणजे तुमचे वडील किंवा ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांचे पती जर गव्हर्नमेंट ड्युटी करताय शासकीय, तर त्यांनीही त्यांचेही पैसे बंद होणार आहेत. त्यांनी ऑप्शन निवडताना व्यवस्थित निवडायचं आहे. जर तुमचे खरोखर सरकारीमध्ये जर काम करत असाल तर तुम्ही ते पर्याय व्यवस्थित निवडा. जर तुम्हाला लाडक्या बहिणीचे तुम्हाला होय नाही दोन्ही प्रश्नामध्ये भरपूर साऱ्या लोकांना प्रश्न होते, तर ज्या लाडक्या बहिणींना म्हणजे व्यवस्थित त्यांचे जर या नियमामध्ये बसत आहेत आणि तर त्यांनी दोन्ही पर्यायाला होय करायचंय. जर तुम्ही दोन्ही पर्यायाला होय केलं तरच तुमचे पैसे सुरू राहणार आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित लाडक्या बहिणीची केवायसी करताना व्यवस्थित प्रश्न वाचा, गोंधळ करू नका. ज्याही लाडक्या बहिणींनी जर केवायसी करताना जर होय नाही चूक केला आहे तरीही आधारवर त्यांना समजणारच आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. लवकरच तुम्हाला पुढील अपडेट भेटल्या जाईल की कधी तुमचा लाडक्या बहिणीचा जो हप्ता आहे तो कधी भेटणार आहे. त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा. धन्यवाद.